हॅलो फ्रेंड्स, बघा, आज आपण थोडा वेगळ्या विषयावर बोलणार आहे. I B P S I B P S ही एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कंडक्ट करणारी बॉडी आहे. I B P S जा ज्या बेसिकली ही जी बॉडी आहे ही बँकिंग एक्झाम्स कंडक्ट करतात. कोणती एक्झाम? Banking exams. Other पण एक्झाम्स हिच्याकडे होत्या I B P एसकडे. मागच्या वर्षी आरोग्य से आरोग्यसेवक, झेड पी, जिल्हा परिषद, आणखी काही महानगरपालिका, अशा काही एक्झाम्स I B P एसनी conduct केलेल्या आहे मागच्या वर्षी. ॲक्च्युली याचं फीचर आपण पाहतो म्हटलं, I B P S I B P S he exam conducting body आहे. The generally दोन एक्झाम कंडक्टिंग बॉ बॉडी आहे आपल्याकडे, I B P S आणि टी सी एस. तर याचं फीचर पाहतो म्हटलं I B P एसचं, तर ही I B P S answer key release करत नाही. आन्सर आन्सर की रिलीज करत नाही रिलीज करत नाही हे हिचं स्पेशल फीचर आहे I B P एसचं. त्याच्यामुळेच I B P एसचा पेपर हा ॲस्पिरंट्सला हार्ड वाटते. का बरं? कारण आन्सर की रिलीज करत नाही, त्याच्यामुळे क्वेश्चन्स कसे फ्रेम होतात, ऑप्शन कसे फ्रेम होतात, हे याचे सोर्सेस फार कमी आहे digitally rather than T C S. T C S answer key release करते आणि त्याचं क्वेश्चन्स क्वेश्चन्स पाहायला भेटते आपल्याला, ऑप्शन्स पाहायला भेटते. त्यावरून आपल्याला अंडरस्टँड करता येते की टी सी एस कसं फ्रेमिंग करते. तर त्याच्यामुळेच I B P एसचा जो एक I B P एसची एक्झाम असते ते चॅलेंजिंग वास वाटते मुलांना. तर बघा, basically I B P S जे क्वेश्चन्स फ्रेम करते, ॲक्च्युली कन्सेप्ट सेम राहते I B P S आणि टी सी एसचा, बट मेन डिफरन्स इथे येतो की I B P S जे क्वेश्चन्स फ्रेम करते, क्वेश्चन आणि ऑप्शन एंटायरली रादर सी एस जे क्वेश्चन ते ते डिफरंट असते क्वेश्चन्स. यामध्ये जे काही सोर्सेस आहे यूट्यूबवर, ते सोर्सेस फक्त आणि फक्त जे अटेम्प्ट करते पी एसचा नंतर बाहेर येते आणि सांगते, तर त्या बेसवर त्या बेसवर आपण कन्सिडर करत असतो. Actually actually as it is जसे तसे क्वेश्चन्स आपल्याला कुठेही पाहायला भेटत नाही I B P एसचे. त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर केला जातो आणि त्या बेसवर आपण कन्सिडरेशन करतो. तर हे महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला सांगत आहे, कारण I B P एसचे पेपर मी सुद्धा दिलेले आहे. तर याच्यावरून लक्षात येते आपल्याला की I B P एसचं जे फ्रेमिंग असते, क्वेश्चन्स फ्रेमिंग, ते डिफरंट असते. तर त्याच्यामुळे आपल्याला त्या क्वेश्चन्सचा सराव होत नाही प्रॉपर. टी सी एसचे भरपूर सारे टेस्ट सिरीज आहे अवेलेबल, I B P एसच्या पण आहे, बट एक्झॅक्टली मॅच होत नाही रिअल एक्झाम आणि त्या टेस्ट सिरीज असलेल्या टेस्ट सिरीज. तर त्यासाठी जो ॲस्पिरंट्स तिथे एक्झाम द्यायला जातो त्यालाच ते माहिती असते माहिती असते क्वेश्चन्सचं फ्रेमिंग. तर बघा, आता I B P एसचं एक एक्झाम आहे, I B P S conduct करत आहे ती exam M I D C M I D C electrician इले एम I D सीमध्ये electrician ची पोस्ट आहे, तर त्यासाठी एक्झाम कंडक्ट करत आहे सिक्स ऑगस्ट, सहा ऑगस्टला ही एक्झाम आहे. याच्यामधला आपण पॅटर्न बघू, त्यानंतर अटेम्प्ट कसं करायची ती एक्झाम ते बघू. Six August two thousand twenty five ते एक्झाम आहे. तर बघा टेक्निकल, यामध्ये टेक्निकलचे फिफ्टी क्वेश्चन्स असेल डोमेनचे, then इंग्लिशचे टेन क्वेश्चन्स असेल, टेन क्वेश्चन्स इंग्लिशचे, Marathi ten questions, then general knowledge ten question, fifteen question sorry general knowledge fifteen questions, G I ज्याला आपण जनरल इंटेलिजन्स म्हणतो त्याचे फिफ्टीन क्वेश्चन्स असेल. यामध्ये बघा मित्रांनो, यामध्ये सेवन टू एट क्वेश्चन्स अरिथमॅटिकचे असेल तर सेवन टू एट क्वेश्चन्स रिझनिंगचे असेल. तर बघा टोटल आपण क्वेश्चन्स पाहूया तर fifty plus ten sixty sixty seventy seventy plus thirty one hundred questions पाहायला भेटेल आणि टाईम असेल दोन तास म्हणजेच वन ट्वेंटी मिनिट्स. बघा भरपूर टाईम आहे टेन हंड्रेड क्वेश्चन्ससाठी वन ट्वेंटी मिनिट्स. बघा ज्यांचं टेक्निकल चांगलं आहे ते थर्टी टू फोर्टी मिनिट्समध्ये हे टेक्निकल टेक्निकलला निपटू शकते थर्टी टू फोर्टी मिनिट्समध्ये, ज्यांचं चांगलं आहे technical. By the way thirty मिनिट्समध्येच होऊ शकते, दोन तीन क्वेश्चन चॅलेंजिंग पाहायला भेटेल, अदरवाईज याच्या यामधले क्वेश्चन्स खूप इझी राहणार टेक्निकलचे क्वेश्चन. बघा नंतर इंग्लिश, इंग्लिशचे बघा इंग्लिश टेन क्वेश्चन्स आपण असं आपण कॅल्क्युलेट करतो म्हटलं तर more than one minutes for one questions भेटत आहे, एका क्वेश्चनला एक मिनिटापेक्षा जास्त वेळ भेटत आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे हा एक्झाममध्ये चांगलाच वेळ भेटणार आहे. तर आपण काय करू की सर्वात अगोदर आपण पाहून घेऊ किती मिनिटामध्ये हे होणार आहे. इंग्लिश इंग्लिशचे जवळपास म्हणा की ten minutes, ten question ten minutes, one minute one questions आपण कन्सिडर करूया. मराठीचे टेन मिनिट्स, जी केचे फिफ्टी, जे फिफ्टीन मिनिट्स लागेल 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 पण नाही, कारण हे स्टॅटिक बेस असते. जी के तुम्हाला माहिती असेल पर्टिक्युलर क्वेश्चन्स तरच आपण अटेम्प्ट करू शकतो, अदरवाईज नाही. बघा यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, खास म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही, तर त्यामुळे हे बेनिफिशियल असणार आहे, आपल्याला सर्वच अटेम्प्ट करून यायचं आहे. तर बघा फिफ्टीन क्वेश्चनसाठी टेन मिनिट्स पकडूया, कारण स्टॅटिक बेस असते, माहिती असेल तर यस, नाही माहिती असेल तर नाही, म्हणजेच आपण तिथे पण तुक्का लावू शकतो. जी I general intelligence, यामध्ये बघा यामध्ये यांची प्रॅक्टिस नाही आहे तर तुम्हाला बघा फिफ्टीन फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, फिफ्टीन मिनिट्सपेक्षा आपण जास्त देऊया, ट्वेंटी मिनिट्स देऊया, कारण बघा दोन तीन क्वेश्चन्स यामध्ये टफ राहणार तर त्याला आपण टाईम देऊया, कारण आपल्याकडे भरपूर टाईम आहे यामध्ये.
तर बघा, याची फोर्टी मिनिट्स मॅक्सिमम केसमध्ये आपण कन्सिडर करूया. Forty plus ten fifty, sixty, seventy, seventy plus twenty eighty. Eighty मिनिट्समध्ये तुमचा पेपर, नाईंटी मिनिट्स पकडून घ्या. Okay, ninety minutes. Suppose to एका सेक्शनला आपण two two three three minutes आपण जास्त देत आहोत, तरी पण नाईंटी मिनिट्स पकडून घ्या. वन ट्वेंटी मिनिट्स तुमच्याकडे टाईम आहे आणि नाईंटी मिनिट्समध्ये तुम्ही सॉल्व करत आहे, म्हणजेच तुमच्याकडे अर्धा तास यामध्ये भेटत आहे, अर्धा तास. तर याचा आता अटेम्प्ट कसा करायचा? तर अटेम्प्ट बघा, व्हेरी इझी. अटेम्प्ट कसा करायचा? तर बघा, ज्यांचं टेक्निकल चांगलं आहे ते अगोदर टेक्निकल अटेम्प्ट करा. टेक्निकल यामध्ये बघा फिफ्टी क्वेश्चन्स आहे, फिफ्टीपैकी forty to forty five questions easy असणार आणि ते करू शकणार तुम्ही, डुएबल असणार. ओके, तर फाईव्ह क्वेश्चन्स टे फाईव्ह टू टेन क्वेश्चन्स हे चॅलेंजिंग असेल तर याला स्किप करा, म्हणजेच एंडमध्ये आपण सॉल्व्ह करूया. नंतर बघा इंग्लिश, इंग्लिश इंग्लिश बघा, याच्यामध्ये वन टू क्वेश्चन्स राहील, एट एट ना एट टू नाईन क्वेश्चन्स याला आपण करून घेऊ रेग्युलरमध्ये, वन फ्लोमध्ये. नंतर बघा मराठी, मराठीचे पण तसंच एट टू नाईन क्वेश्चन्स, यात टेन क्वेश्चन्स असायला पाहिजे, टेन क्वेश्चन्स करता येईल. Then जी के बघा, स्टॅटिक असते, माहिती असेल तर आपण करू शकतो पटापट. नंतर बघा जनरल इंटेलिजन्स, यामध्ये पण तसंच. तर बघा म्हणजेच वन फ्लोमध्ये आपण हंड्रेड क्वेश्चन्सपैकी जवळपास एट वन हंड्रेड क्वेश्चनपैकी eighty to eighty five questions आपण वन अटेम्प्टमध्ये म्हणजे वन फ्लोमध्ये आपण अटेम्प्ट करू शकू. तर राहणारे जे फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, eighty to eighty five questions आपण वन फ्लोमध्ये अटेम्प्ट करू शकू आणि राहणारे जे क्वेश्चन्स आहे टेन टू फिफ्टीन ते क्वेश्चन्स सेकंड राऊंडमध्ये या सेकंड फ्लोमध्ये आपल्याला अटेम्प्ट करायचे आहे. तर बघा त्यासाठी तुमच्याकडे थर्टी मिनिट्स आहे, थर्टी मिनिट्सचा चांगला युटिलाइज युटिलायझेशन करू शकतो आपण. इंग्लिश मराठी लँग्वेज असेल, इंग्लिशमध्ये आपल्याला समजलं नाही तर मराठीमध्ये पाहून आपण त्या क्वेश्चनला अंडरस्टँड करू शकणार, हे आपल्यासाठी बेनिफिट असं असणार. तर त्याच्यामुळे काय होणार मित्रांनो, त्याच्यामुळे इंग्लिशमध्ये आपल्याला समजणार नाही तर मराठीचा मराठीची मदत घेऊन आपण ते राईट ऑप्शन्स पिक करण्यास मदत होणार आपल्याला. तर बघा असा असतो I B P एसचा पॅटर्न. जर आपण चांगला प्लॅन केला आणि एक्झामला गेलो तर नक्कीच ही एक्झाम तुमची क्लिअर होणार. Okay, best of luck for your exam.